स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण खिचडी दाखवणार आहे, मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर एकदम मस्त मऊ अशी. तर रात्रीच मी साबुदाणा भिजू घातलेला होता, शेंगदाण्याचं कूट पण मी करून ठेवलेलं होतं. तर जेवढा साबुदाणा आहे त्याच्या अर्ध शेंगदाण्याचं कूट घ्यायचं, शेंगदाणे भाजून एक बटाटं घ्यायचं, बटाटं कमी अधिक करू शकता, मिरच्या पण तिखटानुसार. तर मी चांगलं चणचणीत होण्यासाठी दहा बारा तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. चला तर मग सुरुवात करूया. अगोदर मी इथं शेंगदाण्याचं तेल वापरते, कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवरती. तर हमेशा जेवढा आपण साबुदाण्याला वापरतो तेवढंच वापरायचं तेल. तेल चांगलं प गरम झालं की मग त्यात हिरवी मिरची टाकायची आणि नंतर बारीक बटाटं कापून घेतलेलं ते टाकायचं आणि मस्त असं परतून द्यायचं. कारण आता आपल्याला साबुदाणा मी रात्रीच भिजू घातला होता, आपल्याला शेतात जायचं होतं म्हणून म्हटलं लवकर उरकून घ्यावं, पण गेलोच नाही कारण महिला कर्मचारी कामाला आल्याच नाही त्या. तर बटाटं चांगलं परतून घ्यायचं, चांगलं मऊ होईपर्यंत मस्त असं. आणि मग इथं बघू शकता तुम्ही तर कशा प्रकारे मी बटाटं घेतलेला आहे. थोडा हलका रंग गुलाबी यायला लागलं ना की मग बंद करून टाकायचं. तसं बारीक आपण काप करून घेतलेत ना त्यामुळं मग लगेच परततं, पटकिनी होतं. तर आता इथं मी तुम्हाला चाकूनी कापून दाखवते की कसं हां झालेलं आहे, लगेच चिरतंय. तर बटाटं परतत असताना मधून मधून हलवत राहावं लागतं, कारण कधी कधी ना नाही हलवलं तर बटाटं खाली कढईला चिटकतं. तर आता बे मिरची आणि बटाटं वाफरलेलं आहे, चांगलं तळलेलं आहे. तर आता आपण त्याच्यात साबुदाणा टाकून घेणार आहोत आणि साबुदाणा टाकला की लगेचच आपण शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहोत. भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे, कच्चं कूट नाही वापरायचं, कच्चं जर वापरलं तर साबुदाणा चांगला लागत नाही. त्यानंतर मीठ चवीनुसार लगेचच टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर साबुदाणा रात्रीच भिजवल्यामुळे चांगला मस्त असा मऊ झालेला आहे. काही टी काही काही साबुदाणेच होत नाहीत, खराबच असते, तर मऊ होतच नाही. तर आपल्या गावाकडचा एकदम मऊ साबुदाणा होतो आणि थंड झाला तरी पण इतका छान लागतो. तर आता ह्याला म मीडियम गॅस करून पाच ते सात मिनिटात लगेचच वापरतो, परंतु मधून मधून हलवून घ्यायचा. तर खिचडी तुम्ही कशी करताय नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा. धन्यवाद.